पंचवीस वर्षे तरी आपल्याला निव्वळ आश्वासन दिलं जातं का बाबा मुरबाडला रेल्वे येणार, मुरबाडचा शेतकरी भाजीपाला द्यायला कल्याणला मार्केट उभं राहणार, Murbad M I D C T बंद पडत चाललेले त्या एम I D C सुधारण्याबाबत प्रयत्न करणार, मुरबाडला आज रुग्णालय नाही चांगलं सिव्हिल रुग्णालय उभं होणार, पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं, इंजिनिअरिंग कॉलेज नाही किंवा मेडिकल कॉलेज नाही, या सगळ्या सोयी सवलती देण्यासाठी ज्या केंद्र सरकारच्या राहू दे किंवा ग्रामपंचायतपासून केंद्र सरकारपर्यंत सगळ्या योजना आणण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रत्येकाला खासदार बनायचं आहे, म्हणून ही निवडणूक मी लढवतोय. मी सौ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं का आपल्याला निलेश सांबरेला खासदार बनायला मला काय खासदारापेक्षा कमी फॅसिलिटीज आहेत का? मी त्याच्यासारखा आयुष्यारामात नाही राहू शकत का? महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारापेक्षा मी खूप आनंदाने आणि आयुष्यारामात सर्व चैनी जीवन जगू शकतो, परंतु मला एकट्याला मोठं नाही व्हायचं आहे, कारण जे गरिबी आहे, जे शेतकऱ्याचं बाल मुलाचं बालपण आहे ते मी सोसलेलं आहे, जे ऊन पाहिलेले, थंडी पाहिलेले, पाऊस पाहिलेले, ज्या हाल अपेक्षा आज वही मी गेल्या अनेक वर्षापासून का वाटतो, तर वहीची किंमत काय ती मला शिकताना माहिती होती. शिक्षणाबाबत मला वाटतं का का आपण शिकलो पाहिजे, शिकलो नाही परंतु आपला समाज का शिकला पाहिजे, का मी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केलं तुम्हाला कल्पना नसेल आली, त्यांना तर मी आज पहिल्यांदा बघितलं, परंतु त्यांचे दोन मुलं मुली एम बी बी एस करतात, हे आज माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आपण या दादांच्या हस्ते करणार. त्याला शिक्षणाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. अनेक डॉक्टर गिरीश साहेब सर बोलले, अनेक आमच्या भगिनी बोलल्या, परंतु आपल्याला बऱ्यापैकी नवीन पिढी आहे, पण मी लहानपणाचं सांगतोय का अगदी मी दहावीला होतो, एक नव्वद एक्क्याण्णवची गोष्ट आहे, तरी सुद्धा आपल्या या दोन्ही जिल्ह्यातला मुरबाड हा एक प्रगल्भ आणि हुशार लोकांचा तालुका होता का जिथे दिल्लीमध्ये काँग्रेसचा नेता काय करतो, शरद पवार साहेब कुठे आहेत, देशातले कुठलाही नेता कुठला दौरा आहे तो मुरबाडच्या एका ओटीवरती चर्चा व्हायची, अशा प्रकारची हुशारी आपल्या तालुक्यामध्ये. व्यसनाधीनतेपासून खूप दूर असलेला हा तालुका आहे. हा तालुका चांगल्या प्रकारे सामाजिक बांधिलकीतून संघटित तालुका आहे, परंतु अशा वेळेस आपल्याला आपला माणूस कुठेतरी बसला पाहिजे. आपल्याला शंभर टक्के तुमच्या आमच्यासारखे सामाजिक काम करणारा माणूस हा उच्च पदावर बसण्यासाठी ही येथे निवडणूक लढवतोय. मला अगदी अभिमान वाटतो इथल्या सर्वांचा तुमचा का आजच्या एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये एवढा मोठं सभागृह पूर्ण भरून जात आहे. मला तर दिनेशची भीतीच होती की बाबा किती लोक येतात ना किती नाही, काय नक्की आहे काही समजून नाही राहिला. डॉक्टर गिरीशने मी चार फोन केले, प्रमोद दादाला फोन केले, बाबा नक्की बघा फार लोक इथे जरा आठवड्या आठवड्याला येतात, कुठकुठल्या शंकराच्या मंदिरात जातात, कुठे कुठे फिरतात, नक्की काय गडबड ती बघून घ्या म्हटलं. परंतु आपल्या या वडीलधाऱ्यांचा सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आणि कुठलीही गोष्ट दादानो तायानो कुठलीही गोष्ट अशक्य नसते. तुमच्यासारख्याच एक सर्वसाधारण घरातला मी मी अगदी जबाबदारीने सांगतो का वडील एस टी मध्ये कंडक्टर होते, आई शेती करायची, झडपोलीवरून मी भिवंडीला कॉलेजला जायचो. प्रत्येक दिवशी मला येताना वाटायचं कधीतरी भिवंडीची पोरं माझ्या गावात शिकली पाहिजे.
प्रत्येक वेळेस वडिलांचा पगार सात तारखेला व्हायचा, आठ तारखेला खलास व्हायचा. मी अनेक भाषणात सांगितले की मुरबाडच्या एस टी स्टँडवर अगदी मी सात आठ वर्षाचा असताना बाबांबरोबर पाठीमागे लागून यायचो. एस टी स्टँडला मी झोपणारा, बाबांच्या बरोबर सीटवर झोपणारा, मी अनेक वेळेस एस टीच्या टपावरही झोपणारा हा युवक तुमच्या समोर बोलतोय. कुठलीही परिस्थिती बदलण्यासाठी ताकद आपल्याकडे, जिद्द असली, मेहनत असली, सातत्य असलं तर कुठलीही गोष्ट या जगामधली अशक्य नाहीये. फक्त अनेक वक्त्यांकडून एक गोष्ट सांगितली ती मी आपल्याला सांगतो. आपल्या जिजाऊ मार्फत इयत्ता नववी पासून जे डबल ई आणि नीटचे क्लासेस आहेत, सुरू आहेत. तायानो माहिती आहे का I I T काय असतं? कोणाला माहिती आहे का? हात वरती करा. दादानो तुम्हाला माहिती आहे का I I T काय असतं? तुम्हाला व्यासपीठावरील हीच जी आपली वाट लावलेली ना या राजकारण्याने गेल्या शहात्तर वर्षात, आपल्याला माहितीच काय दिलेलं नाही, आपल्याबद्दल काही विचार नाही. आपल्याला फक्त याचं डोकं फोडा या पक्षातून, त्याच्यावर खोटी केस करा त्या पक्षातून, याचे पैसे कसले तरी नावाने लुटा, याचा कुठला तरी फंड आला त्याच्यातून पैसे खा, एकच ठेकेदारीमधून काहीतरी धंदा करा त्याच्यातून कमिशन द्या. या पद्धती व्यतिरिक्त आपल्याला राजकारण्याने शिकवलं नाही आणि म्हणून हे बदलण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला आपले विद्यार्थी जे डबल ईच्या क्लासला इयत्ता नववी पासून जाऊन त्यांना I I T ला कॉलेजला पाठवायचे. I I T college म्हणजे पवई इथे असलेले केंद्र सरकारचं केंद्र सरकारचं एकमेव जे कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं, का ज्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजमधून विद्यार्थी शेवटच्या वर्षाला असताना करोडो रुपयाची पॅकेज त्याला दिली जातात. अशा प्रकारचे विद्यार्थी आपल्याला घडवायचे. आपल्याला आपल्या या परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला विद्यार्थी घडवायचे, त्यांच्याकडे आपण आशेने बघतोय. आपल्याला दरवर्षी कमी किमान चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी I I टीला गेले पाहिजेत असं माझं स्वप्न आहे. दरवर्षी चाळीस विद्यार्थी आपण बघितलं कोविड काळातल्या तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या नात्यातले तरुण तरुण माणसं, वृद्ध आजी बाबा तर अगदी वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या मुलापर्यंत आणि अगदी काल परवा आजपर्यंत त्या कोविडच्या चुकीच्या ट्रीटमेंट मुलं हार्ट अटॅकने आपले बांधव मरण पावतात. या सगळ्या गोष्टी तायानो दादानो थांबवण्यासाठी आपल्याला आपल्यातून डॉक्टर करायचे, म्हणून नीटचे क्लासेस इयत्ता नववी पासून आपण सुरू केलेले आहेत, की जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, गोरगरिबांची फुलं आपल्या.